हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
आमदार फारुख शाह यांच्या हस्ते ऐंशी फुटी रोड पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंतच्या कामाचे करण्यात आले लोकार्पण. धुळे शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या ऐंशी फुटी रोड पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंतच्या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते बुधवारी सात ऑगस्ट रोजी करण्यात आले. धुळे शहरातील हा प्रमुख रस्ता असून या रस्त्याचे काम यापूर्वी सुमारे चोवीस वर्षांपूर्वी करण्यात आले होते. पूर्ण खराब झालेला हा रस्ता शहरातील प्रमुख वस्ती व स्टेशन रोडला जोडणारा असून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वर्दळ असते. या भागातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी हा रस्ता व्हावा म्हणून आमदार फारुख शाह यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुख शाह यांनी यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता आणि आज हा रस्ता पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंत तयार झालेला असून त्याचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत Kailas Hazare, V S Agarwal, doctor Deepshree Naik, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Sharafat Ali, Anish Shah, Fuzel Azmi, Nizam Sayyed, Gaffar Shah, doctor Bapurao Pawar, Ghanshyam Sheth Gindodiya, Nitin Kharat, Pandurang Thorat, Vilas Hazare, Deepak Sonar, Dinesh Atole, Praful Patil, Sudhakar Patil, Rahul Patil, Sudhir Ithape, Asif Popat Shah यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौदा येथे ऐंशी फूट रोडपासून तर स्टेशनपर्यंत रस्त्याचा डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे बंधू माजी नगरसेवक श्री कैलासभाऊ हजारे व परि परिसरातील नागरिकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसे फैजानभाई, सुबैल आसमीभाई, प्यारेलालभाई पिंजारी, इक्बालभाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.